गुड मॉर्निंग मित्रांनो, व्यायाम चालू आहे, ट्रॅकिंग चालू झालेलं आहे. आणि कृष्णेचे वाघ बघा,
कृष्णेचे वाघ आलेत.
आमचा बारका कृष्णेचा वाघ संकेत बाबा.
Good bye.
Vicky आलेला आहे.
परदेशी घर वापस आया, परदेशी घर वापस आया.
बघा मित्रांनो, ह्याला म्हणायचं तरुण.
Thank you.
मामा, नाव काय तुमचं?
DD Patil.
वय किती आहे?
73.
73 वर्षाचा पट्टी आहे मित्रांनो, बघितला काय? हा.
हे, अजून खणकरे.
ये! हा.
हाय मित्रांनो, ट्रॅकिंग चालू झालं आहे. यायला लागतंय ट्रॅकिंग.
आज संकेतचं स्विमिंगला सुट्टी आहे मित्रांनो. आज संकेत आलाय ट्रॅकिंगला. पूर्ण तळात चाललेलो आहे मित्रांनो डोंगराच्या. आता वरनं खाली उतरा लागलो. हो का. पूर्ण खालच्या ह्याच्यामध्ये आलोय. संकेत आमचा खूप दिवसांनी आलेला आहे, आज पळा लागलाय.
कृष्णेचे वाघ.
वाघ आणि बछडा तुम्ही दोघंच. चिकलू उठला.
खाली तळात ना आता वरती डोंगरावर चढत आहे मित्रांनो. पूर्ण तळात ह्यो तळ. आता तळातून वरती जात आहे आम्ही. हे भक्का शेंडी आ
घाम.
ह?
हिंडीत जाळ.
ह.
असा घाम काढायला लागतोय म्हणा.
असा असा घाम निघाय पाहिजे मित्रांनो. रविवारचं निवांत झोपला चिला. वाग्या नाना, लोक ट्रॅकिंगला काय येत नाहीत एवढं सांगून पण.
अरे सध्या तुकायला एक बोकाड काप, यात्रा भरते यात्रा.
सकाळपारी.
सकाळपारी.
आणि डोंगराला डोंगराला लोंबकाळते तिथे.
खरं पण किती फिजा किती जणांच्या उडतील इथं?
तिचा बोकडा येऊन फक्त. होय.
मित्रांनो, एक टप्पा पूर्ण झालेला आहे.
बच्चनचा वाढदिवस होता.
एक टप्पा पूर्ण झालेला आहे मित्रांनो. हे बघा, एका टप्प्यात घाम.
त्या बच्चनची गाणी
हे यायला लागतंय, कोणी येत नाहीत. मी रोज बोंबलते, कायम बोंबलते, कोणी येत नाहीत अजिबात. आमचा संकेत म्हणते यायला लागतंय, व्यायाम करायला लागतोय. संकेत, कोणी येत नाहीत, व्यायाम कोण करत नाहीत मित्रांनो. मित्रांनो, बच्चन साहेबांचा काल वाढदिवस होता. बच्चन साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा कृष्णेचे वाघाकडून. आणि आज आज आमच्या वाघ्यानं बच्चनची गाणी लावलाय. काय काय वाढदिवस शुभेच्छा द्या बच्चन साहेबांना.
बच्चनला 84 वर्ष पूर्ण झालेले आहेत.
यस.
84 फेऱ्यात अडकलेला आहे तो, त्याच्या पुढे 85 मध्ये जावा होतो.
यस यस आणि आज त्यांच्या गाण्यावर आनंद घेत आम्ही ट्रॅकिंग मारत आहोत. हा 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 काय नाही,
ऊन पाणी.
आपणा तर खून पाणी, रक्ताचं पाणी करतोय आम्ही पण. आम्ही पण रक्ताचं पाणी करतोय. आपणा तो खून पाणी, रक्ताचं पाणी पाणी. मित्रांनो, हो का, संकेत आणि नाना वरती पोचलेले आहेत. आम्ही अजून खालीच आहे. असा घाम, असा घाम प्रत्येक वेळेला दाखवायला लागतो तुम्हाला. घाम काढा घाम, झोपू नका रे, झोपू नका, उठा, व्यायाम करा.
लवकर उठा.
कृष्णेचे वाघ. हा. ए, बोल की.
Good morning. आज रविवार 12/10/2025. काल 11/10/2025 दिवशी बच्चनचा वाढदिवस झालेला आहे. त्यानिमित्त बच्चनची गाणी आज दादा कोंडके आज येताना लागेल.
नीट संकेत धरला.
जय श्रीराम, जय बजरंगबली. उठा, व्यायामला या, उठा लवकर. सकाळी 4ला उठून पळा, व्यायाम करा, जोर मारा, सपाटे मारा, कुस्ती खेळा, कबड्डी खेळा.
नाही, ते होत नाही. झालं, बस. बघा, बाबांनी खजूर आणले. कोण आणले? बघा, हिनी खजूर आणल्या. बघा, डाळिंबर.
बाबा आणले तो.
जे द्याले ते आणले.
हम्म.
हा.
वाढदिवसानिमित्त.
ए, तू का असं बसलायस?
हे पौष्टिक आहे हो खायला, होय की नाही?
हे असलं.
काजू, बदाम
खाण्यापेक्षा
फळं, होय की नाही? वडापाव हे काय?
वडापाव.
काय नाही हो. शरीराला हानिकारक आहे.
पण की वडापाव खाण्यापेक्षा गाव पौष्टिक.
होय, एवढं एवढं व्यायाम करून वडापाव खाल्ल्यावर तिथंच घ्या आणि जर जास्तच.
हे पण भरपूर आहे रे, हे पण लई होते एनर्जी.
संडे ट्रॅकिंग निमित्त प्रत्येक रविवारी या तुकाईच्या डोंगरावर कुरुंदवाड, शिरोळ, जयसिंगपूर चे सर्व सहकारी या ठिकाणी निसर्गरम्य परिसरामध्ये ट्रेकिंगचा वेगळा अनुभव आमचा सर्व ग्रुप घेत असतो आणि त्यानिमित्त या पौष्टिक हेल्दी आहारसुद्धा आम्ही घेत असतो.
हे जरा बंद कर किती. एक मिनिट थांबा.
या ठिकाणी आमचे मित्र प्रशांत शापुरे, मगदुम सर यांनी खजूर, पेरू, डाळिंब, सीताफळ असे पौष्टिक फळे ड्रायफ्रूटसाठी आणले, त्याबद्दल मी ट्रेकिंगच्या वतीनं त्या दोघांचं आभार मानतो. आणि अशा प्रकारचा आमचा हा एन्जॉय प्रत्येक रविवारी हा चांगल्या प्रकारे होत असतो. आणि सर्व आमच्या तरुणांना माझी एक विनंती आहे की आपण हेल्दी राहिलं पाहिजे, आपल्या शरीरासाठी वेळ दिला पाहिजे, मेहनत केली पाहिजे, कष्ट केलं पाहिजे, तर आपल्याला निश्चित फळ मिळतोय.
तुम्ही पण करा.
तर सर्व तुम्ही रोगापासून, सर्व आजारापासून तुम्ही लांब राहता, तुम्हाला कोणताही आजार होणार नाही, तुमची शारीरिक फिटनेस एकदम मस्त छान राहील. तर अशा प्रकारे आपण या सामील व्हावं आणि आपल्या शरीरासाठी आपण जरूर वेळ द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यस, कृष्णेचे वाघ.
कृष्णेचे वाघ, Satish rajmane किंग.
सगळी आहेत.
होय, दोन दोन गाड्या आहेत म्हणून आणलंय.
माझं नशीब बघा रे मित्रांनो, माझी बायको आली हा ट्रॅकिंगला. चला चला चला. कसं वाटतंय? कसं वाटाले? हा, छान हो.
Weekend next week full on enjoy.
Yes yes, खालनं खालनं जायचं खालनं. <laughs>